आज सकाळी तळोजा फेज 1 येथील अमर हार्मोनी गामी सोसायटीमध्ये इलेक्ट्रॉनिक डक्टमध्ये आग लागली. घटनास्थळी तातडीने पनवेल महानगरपालिका व सिडको अग्निशमन दल दाखल झाले आणि अथक प्रयत्नांनी आग आटोक्यात आणली. सुदैवाने या दुर्घटनेत जीवितहानी झालेली नाही. मात्र सोसायटीतील अग्निशमन यंत्रणा बंद असल्याचे आढळल्याने सोसायटीवर कारवाई होणार का याकडे लक्ष आहे. दरम्यान वाढती लोकसंख्या लक्षात घेता तळोजा वसाहतीत फायर स्टेशन स्थापन करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
ही अमर हार्मोनी बिल्डिंग आहे सेक्टर 4 मध्ये आणि प्लॉट नंबर 21 आहे.
सेक्टर 4.
आणि इथे चार विंग आहे, ABCD आणि डी विंग जी तळ अधिक 15 मजल्याची आहे. या डी विंगमध्ये इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किट होऊन इलेक्ट्रिक डक्टमध्ये आग लागली होती आणि जी इलेक्ट्रिक डक्टमधून ट्रॅव्हल करत 15व्या माळ्यापर्यंत ती संपूर्ण आग गेलेली आहे. आणि आमचे पनवेल पालिकेची अग्निशमन दलाची टीम, सिडको अग्निशमन दलाची टीम इथे घटनास्थळी लवकर पाचारण होऊन या ठिकाणी आम्ही वरच्या मजल्यापर्यंत जाऊन वरती बंद असलेला लँडिंग वॉल आहे तो चालू करून तिथून पाण्याचा सप्लाय घेऊन आम्ही व्यवस्थितरित्या या ठिकाणी संपूर्ण आग ही विझवलेली आहे. बरेच लोक अडकले असण्याची शक्यता होती, लिफ्टमध्ये अडकले असण्याची शक्यता होती, त्याच्याबाबत पण आम्ही खात्री केलेली आहे. आम्ही प्रत्येक माळ्यावरती प्रत्येक घरामध्ये जाऊन चेक केलेलं आहे, तिथे आम्हाला कोणीही अडकलेलं दिसलेलं नाही. एक दोन वृद्ध नागरिक होते, त्यांना आम्ही रिफ्यूज फ्लोअरला सेफली आम्ही घेऊन गेलेलो आहे. आणि त्यानंतर मध्ये लिफ्टमध्ये कोणी अडकलं आहे का याची पण आम्ही खात्री केलेली आहे आणि लिफ्टमध्ये पण कोणी अडकलेलं नाही आहे. फक्त या ठिकाणी आगजनी झालेली आहे. आगीमुळे त्यांच्या इलेक्ट्रिक डक्टचं मोठं नुकसान झालेलं आहे, पण कोणालाही काही दुखापत झालेली नाही.
पाहायला गेलं तर सर, या सोसायटीमध्ये अचानकपणे आग लागली तर फायर सेफ्टीचं आयोजन म्हणजे आयोजन होतं का, म्हणजे कशा सेफ्टीचं आयोजन केलं?
या ठिकाणी यंत्रणा लागलेली आहे, पण ही यंत्रणा काही प्रमाणामध्ये कार्यान्वित नाही असं माझ्या प्रथमदर्शी निदर्शनास आलेलं आहे. या ठिकाणी यंत्रणा जी आहे ती कार्यान्वित करणं गरजेचं आहे. प्रत्येक सोसायटीने त्यांच्याकडे असलेली अग्निशमन यंत्रणा, म्हणजेच आम्ही त्याला आमच्या टेक्निकल टर्ममध्ये रायझर म्हणतो, त्या रायझरला तुम्हाला पाण्याने चार्ज करून ठेवणं गरजेचं आहे. पाणी त्या ठिकाणी चार्ज असेल तर प्रत्येक ठिकाणी, म्हणजे 15व्या माळ्यावर जर आग असेल तर त्या ठिकाणी आमचे फायर ब्रिगेडची टीम त्या ठिकाणी जाऊन यांच्याकडे लागलेली अग्निशमन यंत्रणेचा वापर करून लवकर आम्ही आग विझवू शकतो आणि लवकर जीव आम्ही वाचवू शकतो.
या ठिकाणी मी तळोजाचे सिनियर PI Bhagat साहेब यांना धन्यवाद देतो. त्यांनी ते स्वतः येऊन त्यांचा पूर्ण स्टाफ या ठिकाणी आला. या ठिकाणी तत्काल पनवेल महापालिकेचे अग्निशमन दल, सिडकोचे अग्निशमन दल आणि आपले समोरच असलेले रॅपिड ॲक्शन फोर्स यांचे अग्निशमन दल हे सर्व तात्काळ ह्या ठिकाणी धावून आल्यामुळे जो मोठा अनर्थ होणार होता तो अनर्थ टळलेला आहे. या ठिकाणी सर्व समाजाचे, आमचे हिंदू मुस्लिम सर्व समाजाचे नागरिक या ठिकाणी उपस्थित राहून पहिल्यांदा या गामी सोसायटीमध्ये आग लागली त्या ठिकाणी सर्व नागरिकांना पहिला सुरक्षित सगळ्यांना बाहेर काढले आणि आग विझवण्याचं काम केलं आहे. कारण सर्वांचा सतर्क असल्यामुळे ती फार मोठी इथे जीवितहानी होणार होती ती झाली नाही. पण याच्यानंतर मी सांगू इच्छितो की नक्कीच आपल्या सोसायटीचा जो फायर ऑडिट आहे तो फायर ऑडिट करणे गरजेचं आहे, कारण त्याच्यामुळे हे जे अपघात असतात आपण कुठेतरी ह्या सोसायटीचा नाही सांग, मी सर्व शहरातल्या ज्या सोसायटी असतील त्यांनी आपला फायर ऑडिट करून घ्यावा की जेणेकरून हे अपघात सुरुवातीला छोटे होतात पण त्याचा परिणाम खूप मोठा होत असतो. त्यामुळे नक्कीच आपला फायर ऑडिट करून आपल्या ज्या वायरिंग कशा आहेत त्या चेक केलेल्या पाहिजे. या ठिकाणी सिडको आहे आणि सिडकोकडे पनवेल महापालिकेने मागणी केलेली आहे की आम्हाला लवकरात लवकर फायर स्टेशनसाठी प्लॉट उपलब्ध करून द्या, कारण फार मोठ्या ठिकाणी तळोजा फेज 1 फेज 2 आणि परिसर वाढत चाललाय. त्या ठिकाणी खारघर, कळंबोली या ठिकाणी फायर स्टेशन आहेत. नक्कीच आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे की जर आम्हाला सिडकोनी प्लॉट दिला तर महापालिका नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला इथं एक सुविधा देणार फायर स्टेशनची.
10:25 ते 10:30च्या आसपास बाहेरून धुवा यायला लागला होता आणि मग आता फायर ब्रिगेड आणि पोलीस आले. त्याच्यानंतर थोडी अशी माहिती मिळाली की डक जो आहे इलेक्ट्रिकचा आमचा, त्याच्यातून ते डकमध्येच हे झालं होतं शॉर्ट सर्किट. तेव्हा ते मग वाढत वाढत गेले होते. पण महत्वाची बाब म्हणजे काय, सिडकोची इथं मोठी बस्ती इथे आहे आणि बिल्डिंग आता वाढत चाललेलं आहे, लोकसंख्या वाढत चाललेली आहे. इथे फायर ब्रिगेडची कुठल्याही परिस्थितीत आवश्यकता आहे. फायर ब्रिगेड कलंबोलीहून फायर ब्रिगेड खारघर येण्यासाठी कमीत कमी अर्धा तास जातो. जर आज मोठी हानी झाली असती ती सगळ्यातला म्हणजे गंभीर बाब आहे. तर ह्या विषयावर सगळ्यांनी, शासनाच्या सगळ्या लोकांनी, आमदारपासून ते सगळे नगरसेवक, अधिकारी यांनी याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे.